आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते 4 कोटी 70 लक्ष रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन. आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते आज रविवारी मतदारसंघातील 4 कोटी 70 लक्ष रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. रामनगर येथे 3.5 कोटी रुपयात तयार होणाऱ्या अभ्यासिकेसह बाबूपेठ येथील अभ्यासिका आणि तुकुम येथील 70 लक्ष रुपयांच्या सिमेंट काँक्रीट रस्त्याचा समावेश आहे. चंद्रपूर मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने आमदार किशोर जोरगेवार यांचे सातत्याने प्रयत्न सुरू असून यात त्यांना मोठे यश आले आहे. मतदारसंघाच्या सर्वसमावेशक विकासासाठी त्यांनी शासनाचा मोठा निधी विधानसभा क्षेत्रात खेचून आणला आहे. यातून शहरी भागासह ग्रामीण भागात सोयीसुविधा उपलब्ध केल्या जात आहेत. यंग चांदा ब्रिगेडच्या महिला शहर संघटिका वंदना हातगावकर, माजी नगरसेविका माया मांदाडे, आनंदराव मांदाडे, मनीष पेटकर आदींची उपस्थिती होती.